नमस्कार, मी डॉक्टर प्रसन्न खटावकर. आज आपण मनोविकारांची कारणे समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. manovikar हे इतर कोणत्याही शारीरिक आजाराप्रमाणे मानसिक आजार रुग्णांमध्ये दिसून येणारे आजार आहेत. मानसिक आजार हे अनेक कारणांमुळे होतात आणि ती कारणं आपण जर समजून घेतली तर कदाचित आपण आपल्या पेशंटची किंवा आपल्या स्वतःची आपण मदत जास्त चांगल्या प्रकारे करू शकू, हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. मग मनो जसे शरीराला आजार होतात तसेच मनाला पण आजार होतात. मग हे नक्की मन असतं कुठं? आपण मन कुठं असतं ही चर्चा करण्यापेक्षा आपण हे समजून घेणं आवश्यक आहे की आपलं व्यक्तिमत्व, आपली मानसिकता, आपली वैचारिक क्षमता ही सगळी आपल्या मेंदूमध्ये साठवलेली असते. मी कोण आहे हे मुख्य करून माझा मेंदू ठरवतो आणि माझा मेंदू हीच माझी माझी ओळख आहे. माझी मी ज्या प्रकारे विचार करतो, ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी ठरवतो, ज्या प्रकारे निष्कर्ष काढतो, हे सगळं ठरवणारी ज्या मेंदू आपल्या शरीरातला जो अवयव आहे तो म्हणजे माझा मेंदू. मेंदूमध्ये सर्व प्रकारची आपली माहिती, लहानपणापासून मोठेपणापर्यंतची सर्व माहिती वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे साठवलेली असते. त्याच्यामध्ये काही अनुभव असतात, काही घटना असतात, काही गोष्टी असतात, मान अपमान ह्या सगळ्याच्या नोंदी आपल्या मेंदूमध्ये ठेवल्या जातात. आणि ह्या नोंदी ज्या आपल्या आयुष्याच्या सगळ्या आपल्या मेंदूमध्ये साठवलेल्या असतात त्या एकत्र करून आणि आपल्या सध्याच्या परिस्थितीनुसार विचार करून आपलं व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व ठरत असतं. त्यामुळं आपण जेव्हा manovikar झाले म्हणतो किंवा मानसिक आजार झाले म्हणतो तेव्हा आपण मेंदूमध्ये त्याच्या कार्यामध्ये काहीतरी दोष उत्पन्न झालेला आहे असं आपण थोडक्यात म्हणत असतो. तर मानसिक आजार होतात कशामुळे हे आपण बऱ्याच वेळेला डॉक्टरांना विचारतो, ती आपण समजून घेण्यासाठी मेंदूचं काम थोडंसं आपण बेसिक समजून घेणं आवश्यक आहे. मेंदू हे एका तंतूचं, ज्याला आपण न्यूरॉन्स म्हणतो, अशा न्यूरॉन्सचं एक जाळ आहे. करोडो न्यूरॉन्स एकामेकाशी संवाद साधत असतात ते केमिकलच्या साहाय्याने, आणि त्यांचा सिग्नल जो पुढे सरकत असतो तो इलेक्ट्रिकल सिग्नल असतो. आणि ह्यासाठी अनेक प्रकारचे केमिकल्स मेंदूमध्ये तयार केले जातात, ते वापरले जातात आणि एका न्यूरॉनचा दुसऱ्या न्यूरॉनशी संवाद साधण्यासाठी त्या केमिकल्सचा उपयोग केला जातो. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे केमिकल्स आहेत आणि आपण ह्या सगळ्या जीवरसायनांचा स्त्राव ज्या मेंदूमध्ये होत असतो किंवा छोट्याशा जागेमध्ये होत असतो त्याला म्हणतात सिनॅप्टिक क्लेफ्ट. त्या क्लेफ्टमध्ये होत असतो, त्या आधारावरती हे सिग्नल ट्रान्समिट होतात आणि ही सगळी माहिती आपल्या मेंदूमध्ये जी माहिती साठवली जाते ती ह्या न्यूरॉन्सच्या मदतीने एकत्रित त्यांच्या कामामुळे आणि त्यांच्या मेंदूमधून त्यांच्यामधून होणारा सिग्नल जो ट्रान्समिट होतो त्या आधारावरती ही माहिती साठवली जाते.
त्यासाठी ॲसिटाइलकोलिन, नॉर ॲड्रेनालिन, डोपामिन, सेरोटोनिन असे अनेक प्रकारचे केमिकल्स मेंदूमध्ये तयार होतात, वापरले जातात आणि मानसिक आजार हे ह्या केमिकल्सच्या लेव्हल्समध्ये कमी जास्तपणा होण्यामुळे बऱ्याच वेळेला उद्भवतात. हे अनेक वर्षाच्या, गेल्या शंभर वर्षापेक्षा जास्ती रिस्क जेव्हा संशोधन झालेलं आहे त्या संशोधनाने सिद्ध झालेली गोष्ट आहे की मानसिक आजार हे मुख्यत्वे करून या केमिकलमधला जो इम्बॅलन्स आहे, असमतोल आहे, त्या असमतोलामुळं हे मानसिक आजार उद्भवत असतात. त्यामुळे हे असमतोल आपण समजून जर व्यवस्थित घेतले तर वेगवेगळ्या मानसिक आजारांना आपण योग्य प्रकारे समजून घेऊ शकतो. आणि उदाहरणार्थ स्किझोफ्रेनियामध्ये डोपामिन ह्या केमिकलचं असमतोल असतो. त्यानंतर अँझायटी डिसऑर्डरमध्ये किंवा चिंता रोगामध्ये वेगळ्या अजून केमिकलचा असमतोल असतो. थोडक्यात जर समजून घ्यायचं तर जेव्हा एखाद्याला आपण डायबिटीस झालं म्हणतो, डायबिटीस झाला असं म्हणतो, डायबिटीस कशामुळे होतो तर शरीरामध्ये इन्सुलिन ज्या प्रकारे तयार व्हायला पाहिजे आणि त्याचं काम व्हायला पाहिजे यामध्ये जेव्हा अडचणी तयार होतात त्यावेळेला आपल्याला डायबिटीस झाला असं आपण म्हणतो. ज्या वेळेला आपल्याला ब्लड प्रेशर होतं तर त्यासाठी आपण अजून एक दुसरं केमिकल असतं की ज्यामुळे आपल्याला आपल्या ब्लड प्रेशर सारखं वाढायला लागतं आणि त्याचा असमतोल येतो त्या केमिकलचा, त्यावेळेला आपण म्हणतो ब्लड प्रेशर वाढ, आपल्याला ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम झाला. जसे इन्सुलिन, ॲसिटाइलकोलिन हे अनेक घटक आहेत जे आपल्याला वेगवेगळे आजार घडवू शकतात. आपलं शरीर हे अनेक केमिकल्सनी बनलेलं आहे. तसंच डोपामिन किंवा इतर अनेक घटक आहेत ज्यांच्या घटकांचा आपण असमतोल झाल्यामुळे मानसिक आजार उद्भवतात, हे समजून घेणं आवश्यक आहे. तर मानसिक आजारांमधील सर्वात प्रमुख कारणांमध्ये आपण हे समजून घेणं आवश्यक आहे की केमिकल्समधला, मेंदूमधल्या केमिकल्स रसायनांचा, जीवरसायनांचा असमतोल हे एक सर्वात प्रमुख कारण आहे. याचबरोबरीनं असमतोल झाला म्हणजे लगेच मानसिक आजार उद्भवतो असं नाहीये. त्याचबरोबरीनं आपली जीवन परिस्थिती, जीवनामध्ये उद्भवणारे काही चढ उतार, जवळ जीवनामुळे आपल्या जीवनामुळे आपण जेव्हा त्रस्त होतो किंवा परिस्थितीमुळे आपल्याला ज्यावेळेला त्रास व्हायला लागतो, अशा परिस्थितीमध्ये आपण आपण काही वेळेला त्या परिस्थितीला हँडल करू शकत नाही, सांभाळू शकत नाही, त्यावेळेला पण आपण मानसिक त्रासामध्ये जातो आणि त्यामुळे मानसिक आजार उद्भवू शकतात. विशेष करून चिंतारोग, डिप्रेशन हे याच्यामुळे उद्भवू शकतात. मेंदूला काही वेळेला इजा होते. मेंदू ज्या वेळेला अनेक कारणांमुळे इजा होते की आता काही लोकांना आपण साध्या मराठीमध्ये आपण म्हणू की अर्धांगवायूचा झटका आला किंवा लकवा असं पण म्हणलं जातं. तर अर्धांगवायूचा झटका म्हणजे मेंदूच्या काही भाग काम करायचा बंद होतो, त्याला रक्तपुरवठा व्हायचा बंद होतो आणि त्यामुळे मेंदूचं कार्य चुकायला लागतं आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला ते मानसिक आजाराची लक्षणं दिसून यायला चालू होतात.
याचबरोबरीनं मेंदूमध्ये कोणत्या प्रकारची गाठ असेल, मेंदूमध्ये कोणत्या प्रकारची इजा झालेली असेल, काही कारणामुळे ॲक्सिडेंट नंतर मेंदूला इजा पोचलेली असेल तर या सगळ्यामुळं मानसिक आजार उद्भवण्याची शक्यता राहते. पण त्याची लक्षणं ही आपण समजून घेऊन ओळखून योग्य प्रकारे उपचार केल्यास त्याचा निश्चित आपल्याला उपचार करणं पॉसिबल असतं. अनुवंशिकतेमुळे मानसिक आजार होतात का, हा मला सर्वसामान्यपणे विचारला जाणारा प्रश्न. अनुवंशिकतेमुळे मानसिक आजार होण्याची शक्यता वाढते, पण फक्त अनुवंशिकतेमुळे मानसिक आजार उद्भवतात असं नाहीये. म्हणजे काय, थोडक्यामध्ये की आई वडिलांना जर मानसिक आजार असेल तर मुलांना होण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणामध्ये वाढू शकते, पण आई वडिलांना मानसिक आजार झाला म्हणजे प्रत्येक त्यांच्या मुलाला मानसिक आजार होणार असा त्याचा अर्थ नाही. बऱ्याच मानसिक आजाराच्या रुग्णांना त्यांच्या फॅमिलीमध्ये कुणालाही मानसिक आजार नसतो तरी सुद्धा हा आजार उद्भवतो आणि त्यामुळं फक्त अनुवंशिकता हा फक्त एकच घटक आपण विचारात घेऊन मानसिक आजारांबद्दल आपण विचार करावा हे पूर्णपणे चुकीचं आहे. अनुवंशिकता एक फॅक्टर आहे, एक महत्त्वाचा घटक आहे ज्याच्याबद्दल विचार करणं आवश्यक आहे, त्याची नोंद करणं आवश्यक आहे, पण फक्त तेवढ्याच एका घटमा घटकामुळं मानसिक आजार उद्भवतात असं नाहीये. सर्वात महत्त्वाचं आपण लक्षात घेणं आवश्यक आहे की अनुवंशिकता असो वा नसो, उपचार तर आपल्याला तेच करायचे. कदाचित आपल्याला उपचाराची एक दिशा मिळू शकेल ह्याच्यापेक्षा जास्ती काही फरक पडणार नाहीये. त्यामुळे उपचारामध्ये जर फरक पडणार नसेल तर अनुवंशिकता या गोष्टीवरती खूप जास्त भर देऊन आपण खूप त्याचा विचार करावा हे गरजेचं वाटत नाही. बऱ्याच वेळेला आपण मोठे होत असताना आपल्या किशोर वयामध्ये किंवा लहान वयामध्ये आपल्यावरती लहान सहान भावनिक आघात होतात. उदाहरणार्थ काही गोष्टींची आपल्याला भीती असते, शाळेतल्या शिक्षकांची भीती असते, आई वडिलांची भीती होत असते असते आई वडिलांची सतत घरामध्ये कटकटी चालू असतात आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला लहान मुलांना परिस्थितीनुसार ॲडजस्ट होणं थोडंसं अवघड जातं आणि त्या ॲडजस्टमेंटमुळं त्यांचा स्वभाव जो आहे तो बदलला जातो. ते थोडेसे म्हणजे जे निर्णय घेण्याची निर्णय क्षमता म्हणता येईल किंवा इंडिपेंडंटली काही गोष्टी करण्याची त्यांची क्षमता काही प्रमाणामध्ये कमी होते. देवाने ती त्यांना क्षमता दिलेली असते, पण तो भाग व्यवस्थित वाढ त्यांना त्यांना तो त्याच्यावरती पुरेसं काम न झाल्यामुळं किंवा त्यांचा आत्मविश्वास कमी असल्यामुळं बऱ्याच वेळेला ह्या अडचणी येतात. आणि या गोष्टींबाबत एक महत्त्वाचं आहे की अशा प्रकार अशा कारणांमुळं ज्या लोकांचं व्यक्तिमत्व खुंटलेलं राहतं किंवा खुजं राहतं व्यक्तिमत्व, अशा व्यक्तींना आपण निश्चित मदत करू शकतो. त्यांच्या मनामधील न्यूनगंड काढून त्यांच्याशी चर्चा करून भरपूर चर्चा झाल्यानंतर बऱ्याच वेळेला हे लोक कोपअप करू शकतात आणि आपल्या ज्या अडचणी आहेत या निश्चित त्याच्यावरती ते मात करू शकतात. पण ह्या गोष्टींचा त्यांच्या पूर्ण व्यक्तिमत्वावर परिणाम होत असतो आणि तो आपण लक्षात घेणं आवश्यक असतं.
व्यसनांमुळं आपल्याला त्रास होऊ शकतो का? निश्चित. आपल्या मेंदूच्या कार्यावरती परिणाम करणारे कोणतेही घटक आपल्याला त्रासदायक ठरू शकतात, विशेष करून अल्कोहोल किंवा दारू किंवा गांजा. आपल्या सगळीकडे बऱ्याच वेळेला आमच्याकडे हे पेशंट्स येतात. याचा आपल्या व्यक्तिमत्वावर परिणाम होतो का? निश्चित होतो. आपल्या विचार करण्याची क्षमता, निर्णय घेण्याची क्षमता, आपण आपल्याला चांगलं काय वाईट काय ह्याची समज असण्याची क्षमता, या सगळ्यावरती या व्यसनांचा परिणाम होतो. आणि कालांतराने सुरुवातीला कदाचित कायमस्वरूपी अडचणी येणार नाही, पण कालांतराने मेंदूची एकूणच मेंदूचं स्ट्रक्चरल नुकसान म्हणजे काय, मेंदूचं जे रूप आहे ते रूपच बदलायला चालू होतं. मेंदूचा मेंदूवरती आघात होतात, काही मेंदूचे भाग जे आहेत ते योग्य प्रकारे काम करू शकत नाहीत आणि मग त्यानंतर कायमस्वरूपी त्या व्यक्तीचं नुकसान होऊ शकतं, त्याच्या व्यक्तिमत्वाचा ऱ्हास होऊ शकतो आणि तो व्यक्ती व्यसनांच्या आहारी जाऊ शकतो आणि व्यसनांमुळे कायमस्वरूपी नुकसान झाल्यामुळं त्याची वैचारिक क्षमता या सगळ्यावरती परिणाम होऊन त्याला जी त्याचं सामाजिक स्थान आहे, व्यावसायिक स्थान आहे ते टिकवणं सुद्धा अवघड जातं. त्यामुळे व्यसनांपासून लांब राहणं सर्वात चांगलं. व्यसन ज्या माणसाला थांबायचं कुठं कर जमत ना कळत नाही त्या माणसाने व्यसनं न केलेली बरी. आणि म्हणूनच व्यसन कायमस्वरूपी तुमचं नुकसान करू शकतं का? करू शकतं. म्हणून व्यसनांपासून लांब राहणं कधी पण चांगलं. काही वेळेला आपण बघतो की मूल जन्माला येत असताना त्याच्या मेंदूला काही कारणामुळे इजा पोहोचते किंवा ते योग्य प्रकारे किंवा काही पूर्वीच्या काळी ही अडचण जास्त प्रमाणात असते. आजकाल हॉस्पिटल डिलिव्हरी झाल्यामुळे हॉस्पिटलमध्ये बरीचशी बाळं जन्माला येत असल्यामुळे या अडचणी कमी आहेत, पण आहेत अजूनही की जिथं होम डिलिव्हरीज होतात. आता शक्यतेचं प्रमाण खूपच कमी आहे, पण तरीसुद्धा या होम डिलिव्हरीज किंवा जिथं बाळाला योग्य प्रकारे पटकन या जगामध्ये येताना काही अडचणी येतात आणि जन्माच्या वेळी होणारी इजा आणि त्याच्यामुळे उद्भवू शकणाऱ्या काही अडचणी यामध्ये मुलांच्या मेंदूची योग्य ती वाढ न झाल्यामुळे काही मानसिक आजार उद्भवू शकतात, मानसिक आजार उद्भवू शकतात आणि हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आईला बाळ पोण मुलं बाळ गर्भाशयामध्ये असताना जंतुसंसर्ग झाला किंवा अजून बाळ लहान असताना काही कारणामुळे जंतुसंसर्ग झाला तरी सुद्धा काही वेळेला मानसिक आजाराचे उद्भव कारण उद्भवू शकतात आणि त्याचा योग्य तो उपचार करणं आवश्यक असतं. सामाजिक कारणं अनेक असतात आणि सामाजिक चिंता, समाज समाजाशी व इतर नातेवाईकांशी दुरावलेले संबंध या सगळ्यांमुळं त्या एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावरती त्याचे परिणाम होतात आणि त्याच्यामुळे सुद्धा काही वेळेला मानसिक आजार उद्भवू शकतात. लोकांशी ॲडजस्ट करून घ्यायला काही लोकांना अडचणी असतात आणि त्याच्यामुळं या अडचणी वाढण्याची शक्यता निश्चित राहते.
याचबरोबरीनं आपण अजून लक्षात घेणं आवश्यक आहे की इतर वैद्यकीय आजारांबरोबर काही मानसिक आजार प्रामुख्याने दिसून येतात. विशेष करून थायरॉइड या आजारामध्ये बऱ्याच वेळेला डिप्रेशन किंवा थायरॉइड च्या अनुषंगाने येणारे बाकीच्या अडचणी म्हणजे सायकोसिस आहे, जो सायकोसिस किंवा अविचारीपणाचा भाग किंवा भग्न मनस्कता असं पण मराठीमध्ये त्याला आपण म्हणतो. तर अशा प्रकारचे आजार हे इतर शारीरिक आजारांच्या बरोबर उद्भवण्याची शक्यता राहते. भास होणे किंवा इतर प्रकारची लक्षणं प्रामुख्याने ह्याच्यामध्ये दिसून येतात. आपण मानसिक आजारांची लक्षणं काय असतात हे आपण जेव्हा सविस्तर बोलू त्याबद्दल आपण बघणारच आहे, पण मी म्हणलं तसं की इतर वैद्यकीय आजारांमुळं हे आजार उद्भवू शकतात आणि ते आपण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. काही लोकांच्या व्यक्तिमत्वामध्ये उपजतच दोष असतात. कुठलेच व्यक्तिमत्व हे सर्वार्थाने ते परिपूर्ण नसते. मी लोकांशी संवाद संवाद साधतोय म्हणजे मी काही खूप एकदम सर्वात उत्तम व्यक्तिमत्व आहे असं नाहीये. कुणाचंच व्यक्तिमत्व हे परिपूर्ण आहे असं आपण म्हणत नाही. प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वामध्ये काही चांगले भाग असतात, काही वाईट भाग असतात आणि म्हणूनच आपण एखाद्या व्यक्तीला त्याच्या व्यक्तिमत्वावरती आपण जज करावं असं नाहीये, पण त्याच्या व्यक्तिमत्वाचा भाग म्हणून त्याला काही मानसिक आजार होण्याची शक्यता जास्त असते हे लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामुळं यांना आपण व्यक्तिमत्व दोष किंवा पर्सनॅलिटी डिसऑर्डर्स हे मला वाटतं की योग्य त्या मनोविकार तज्ञाची मनोविकार तज्ञांनी ओळखणं आणि या गोष्टीची जाणीव ठेवून आपण जेव्हा उपचार करतो तेव्हा पेशंटला फायदा त्याचा निश्चित जास्त होतो, आपण हे समजणं आवश्यक आहे. अनेक बाकीची कारणं आहेत आणि मी म्हणलं तसं गेल्या शंभर वर्षाचं संशोधन आपल्याला इतर अनेक कारणं सांगतं की यामुळे मानसिक आजार होतात, त्यामुळे मानसिक आजार होतात. मला एकच महत्त्वाचं सम वाटतं की पूर्वीच्या काळी मानसिक आजारांना जे उपचार उपलब्ध होते त्यापेक्षा निश्चित चांगले उपचार सध्या उपलब्ध आहेत आणि ते उपचार आपण जर योग्य त्या डॉक्टरकडून योग्य त्या कालावधीसाठी योग्य पद्धतीने आणि आपण पूर्णपणे वैद्यकीय मार्गदर्शनाखाली करून घेतल्यास आपण निश्चित ह्या मानसिक आजारांवरती आपण मात करू शकतो. धन्यवाद.